नमस्कार. आज आम्ही कलेक्टरांमार्फत हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांपर्यंत व अ, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत आपण एक संदेश पोहोचवतोय की जी अ, पोलिसांची ड्युटी आहे ती साधारण दिवसाची ड्युटी ही बारा किंवा चौदा तासाची आहे. तर अदर ठिकाणी जर का बघायला गेलं तर केरळमध्ये साधारण आठ तासाची ड्युटी करण्यात आलेली आहे, तर तिथे योग्य पद्धतीनं पोलिसांच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तसंच मुंबईमध्ये पण आठ तासाची ड्युटी आहे. मग अ- आपल्या इथं अदर ठिकाणी किंवा अ, अन्य ठिकाणी अ, जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात अ, बारा तासाची ड्युटी अ, ठेवून आठ तासाची ड्युटी का करत नाहीत, या संदर्भात आपण आज प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं पोलिसांना जो ताणतणाव असेल तर तो ताणतणाव असेल किंवा कौटुंबिक जे स्वास्थ्य आहे ते मिळालं पाहिजे, ते मिळताना दिसत नाही. साधारण पोलिसांना अ, हृदयविकाराच्या गोष्टी असतील किंवा अन्य काही तक्रारी या चालू झालेल्या आहेत, या आपल्याला जाणवतात. तर बारा बारा तास ड्युटी जर काही पोलिसांनी केली तर नक्कीच आपण बघ- बघायला गेलं की अ, साधारण सकाळी नऊला पोलीस बाहेर पडतो, तो संध्याकाळी नऊला जातो, तर त्याला कौटुंबिक स्वास्थ्य मिळणार आहे का? कुटुंबाबरोबर त्याचा अ, जो अ, वेळ वाया जायला पाहिजे किंवा घालवायला पाहिजे तो अ, घालवला जाईल का? ह्या सर्वच गोष्टी आपण त्यात अ, मांडलेल्या आहेत. त्यामध्ये कायद्याचा आपण अधिकार अधिकार आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना असे मांडलेल्या आहेत की कायद्यानं पण पोलिसांना हा हक्क- हक्क आणि अधिकार आहे की आपण आठ तासाची ड्युटी निभाव निभावली पाहिजे. मग हे बारा तासाची ड्युटी का? तर ह्या संदर्भात आपण कलेक्टरवर सगळी सकारात्मक चर्चा झालेली आहे. कलेक्टर साहेबांनी पण सांगितलेलं आहे की मी वरती हा विषय मांडतो आणि याला सकारात्मक दृष्टिकोनातून अ, निर्णय घ्यायस भाग पाडतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.